बोल.
ओठोणा श्रीदेव रवळनाथ यांचा आपल्या ओठोण्या गावातले असणारे बॉम्बे रोहिदाशी कामासाठी निमित्तान आज ती लेकरां आमची आसत, तेंची आजचा काय मंडळ स्थापन केलेला आसा. त्या मंडळाचा 25 वर्षा कालमान त्या मंडळांनी जोपासून ता मंडळ आतापर्यंत चांगला सशी तेंच्यांनी राखलेला आसा. तेचो 11 तारखेक आज जो काय होणार कार्यक्रम जो काय होणार मंडळाने उभारलेलो आसा, त्याच्यात अध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार आणि इतर सभासद आणि इतर मान्यवर असणारे जे काय कार्यक्रमात त्यांच्यानी आमंत्रण केलेलं आसा, त्या सगळे आज जे काय अधिकार पुरुष असो, त्या मंडळाचे सभासद असो, कार्यकर्ते असो, असो आज तो कार्यक्रम तेंच्यांनी 25 वर्षां मंडळाचो जो काय 11 तारखेक कार्यक्रम उभारलेला, त्या कार्यक्रमाक ओठोण्या गावचो सरपंचाची तांकां आशीर्वाद आणि त्यांचा मंडळ चांगल्यापैकी आज यशस्वी होण्यासाठी मी ओठोण्याचो नागरिक सरपंच म्हणून तांकां आज ओठोण्याच्या गावाच्या रवळनाथाच्या आणि तांकां पूर्ण माझो अगदी आशीर्वाद आणि चांगल्यापैकी मंडळाचे तेंच्यांनी आतापर्यंत जशी जोपासना केली तशी तेंच्यांनी जोपासना करूची आणि गावाचा देवाचा नाव राखून ता मंडळ चांगल्याप्रमाणे तेंच्यांनी चलोवचा असो तांकां म्हाजो आशीर्वाद सरपंचाचो.